धमाल मनोरंजनासाठी बॉलिवूड स्टोरीजला आजच सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
फुलांचा गेला सांगून.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं बॉलिवूड स्टोरीज या आपल्या यूट्यूब चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, कृष्णधवल चित्रपटांच्या काळात मराठी प्रेक्षकांच्या मनावर मोहिनी घालणाऱ्या प्रसिद्ध अभिनेत्री उमा भेंडे यांच्याविषयी आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. सोज्वळ अभिनेत्री म्हणून त्यांनी मराठी रसिक मनावर राज्य केले. दोस्ती या राजश्री प्रोडक्शनच्या चित्रपटातून तसेच हिंदी चित्रपटसृष्टीत देखील त्यांनी काम केले होते. त्यांनी ऐंशीहून अधिक चित्रपटांमधून कामे केली होती. याशिवाय छत्तीसगडी आणि तेलुगू चित्रपटांमधून देखील त्यांनी काम केले होते. अभिनेते दिग्दर्शक प्रकाश भेंडे यांच्याशी त्या विवाहबद्ध झाल्या होत्या. प्रकाश भेंडे यांनी सुरू केलेल्या श्री प्रसाद चित्र या संस्थेच्या माध्यमातून निर्माण केलेल्या चित्रपटांमधून त्यांनी कामे केली. कलेचा वारसा असलेल्या कुटुंबामध्ये एकतीस मे एकोणीसशे पंचेचाळीस रोजी उमा यांचा जन्म झाला होता. त्यांची आई रमादेवी कोल्हापूरला प्रभात कंपनीत तर वडील श्रीकृष्ण साखरीकर हे आचार्य अत्रे यांच्या कंपनीमध्ये होते. कोल्हापूरला त्या काळात अनेक मेळे होते. या मेळ्यांमधून उमा यांना संधी मिळाली. या काळामध्ये त्यांनी मिरजकर यांच्याकडे कथक आणि भरतनाट्यमचे शिक्षण घेतले. काही नाटकांमधून देखील त्यांनी कामे केली. भालजी पेंढारकर यांच्या Akashganga या चित्रपटातील छोट्या सीतेच्या भूमिकेपासून त्यांच्या चित्रपट कारकिर्दीची सुरुवात झाली. थोरातांची कमळा या चित्रपटात त्यांनी प्रथमच नायिकेची भूमिका केली. त्यानंतर नायिका म्हणून त्यांनी सुमारे पंधरा वर्षे काम केले. मधुचंद्र, आम्ही जातो आमच्या गावा, अंगाई, काका मला वाचवा, शेवटचा मालुसरा, मल्हारी मार्तंड, स्वयंवर झाले सीतेचे, भालू असे ऐंशीहून अधिक चित्रपट त्यांच्या नावावर आहेत. प्रकाश भेंडे यांच्याशी त्यांचे लग्न झाले. त्यानंतर श्री प्रसाद चित्र संस्थेच्या माध्यमातून भालू, चटक चांदणी, आपण यांना पाहिलेत का, प्रेमासाठी वाटेल ते, आई थोर तुझे उपकार या चित्रपटांची त्यांनी निर्मिती केली. आई थोर तुझे उपकार हा त्यांचा शेवटचा चित्रपट होता. मधुचंद्र, आम्ही जातो आमच्या गावामधील त्यांच्या भूमिका विशेष गाजल्या होत्या. यातील गाणीही लोकप्रिय झाली होती. दोस्ती या हिंदी चित्रपटात देखील त्यांनी भूमिका केली होती. या चित्रपटातील गुडिया हमसे रूठी रहेगी हे त्यांच्यावर चित्रित झालेले गाणे आजही रसिकांच्या ओठावर रेंगाळते.
प्रकाश आणि उमा यांचा भालू हा चित्रपट देखील खूप गाजला होता. पी साळाराम गंगा जमुना पुरस्कार, अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाचा पुरस्कार, महाराष्ट्र सरकारचा व्ही शांताराम पुरस्कार अशा विविध पुरस्कारांनी त्यांना गौरवण्यात आले होते. मूळच्या कोल्हापूरकर असलेल्या उमा भेंडे यांचे मूळचे नाव अनुसया साक्रीकर, पण लता मंगेशकर यांनी त्यांचे नामकरण उमा असे केले. नाते जडले दोन जीवांचे या चित्रपटातून प्रकाश भेंडे आणि उमा भेंडे यांनी एकत्र काम केले. या चित्रपटानंतर त्यांनी लग्न केले. लग्नानंतर उमाताईंनी चित्रपटात काम करणे थांबवले. मात्र श्रीप्रसाद चित्र नावाची निर्मिती संस्था स्थापन करून त्यांनी पुन्हा एकदा कामाला सुरुवात केली होती. अभिनेत्री उमा भेंडे ह्या हृदयविकाराने त्रस्त होत्या. जुलै दोन हजार सतरा रोजी त्यांचे हृदयविकाराच्या तीव्र धक्क्याने निधन झाले होते. मृत्यूसमयी त्या बहात्तर वर्षाच्या होत्या. त्यांच्या पश्चात त्यांचे पती प्रकाश भेंडे, प्रसाद आणि प्रसन्न हे दोन मुलगे, सुना आणि दोन नातवंडे असे कुटुंब आहे. त्यांचे पती प्रकाश भेंडे म्हणतात की आम्हाला मराठी चित्रपटसृष्टीतील लवबर्ड्स म्हणून ओळखले जायचे. तिच्या जाण्याने माझे जगच संपले आहे. आम्ही सुमारे त्रेचाळीस वर्षे एकत्र होतो. आता मी एकाकी झालो आहे. तिने माझ्या हातातच प्राण सोडले. स्वर्गीय अभिनेते रमेश देव यांनी उमा यांची आठवण सांगताना सांगितले की उमा ही मूळची कोल्हापूरची असल्याने आमच्या त्यासंबंधी खूप गप्पा रंगायच्या. एक अभिनेत्री म्हणून ती उत्तम होतीच, परंतु एक माणूस म्हणूनही ती अतिशय चांगली होती. तिच्या शेवटच्या दिवसात तिला भेटण्याची खूप इच्छा असूनही भेटता आले नाही, याची सल कायमच मनात राहील. तिच्या आत्म्यास शांती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. ज्येष्ठ अभिनेत्री सीमा देव यांनी देखील त्यांना श्रद्धांजली वाहताना असे म्हटले की उमा आणि मी एकत्र काम केलेला Akashganga हा पहिला चित्रपट होता. तेव्हापासून आमच्या मैत्रीला खरी सुरुवात झाली होती. उमा मध्यंतरी आजारी असल्याचे मला कळले होते. आपली जवळची मैत्रीण एवढी आजारी आहे असे कळल्यावर मी तिला लगेच फोन केला होता. तेव्हा ती खूपच खचली होती. उमा यांचा मृत्यू झाल्याची बातमी कळली तेव्हा खूप वाईट वाटले. उमा ही माझ्या आठवणीच्या स्वरूपात कायमच स्मरणात राहील. ज्येष्ठ अभिनेते, दिग्दर्शक, निर्माते महेश कोठारे यांनी त्यांचे अनुभव सांगताना असे म्हटले की माझ्या चित्रपट कारकिर्दीत मला उमा यांच्यासोबत काम करायला मिळाले नाही याची नेहमी खंत वाटते. त्यांच्यासोबतच एक आठवण म्हणजे आम्हा दोघांचा एकाच मंचावर सत्कार झाला होता. उमाताईंना थोरातांची कमळा या चित्रपटासाठी सर्वोत्कृष्ट अभिनेत्री आणि मला छोटा जवान या चित्रपटासाठी सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार मिळाला होता. उमा यांना भावपूर्ण श्रद्धांजली. मित्रांनो, उमा भेंडे यांच्याविषयी माहिती आपणास कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.